मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या शासनाने मान्य करून त्यांचे उपोषण सोडवणे याबाबत, तसेच आंदोलनावेळी मराठा समाजावरील तरुणांवर घातलेले गुन्हे सरसकट त्वरित मागे घ्यावेत. मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी. सांगली जिल्हा मराठा क्रांती मोर्चा सांगली जिल्हा यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आणि यावेळी डॉक्टर संजय पाटील, बाळासाहेब पाटील, देवजी साळुंके, युवराज शिंदे, शिवाजी जाधव, अनिल सावंत, सुनील चव्हाण, तानाजी चव्हाण, प्रकाश पाटील, अशोकभाऊ पाटील, रोहित पाटील, सतीश पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित होते.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आंतरवल अंतरवाली सराटीमध्ये गेले चार दिवस उपोषणाला बसले आहेत. सातत्यानं उपोषण करून त्यांची प्रकृती दिवसेंदिवस नाजूक बनत चाललेली आहे. परंतु महाराष्ट्र शासन हे जाणून बुजून सर्व पुरावे हे नजरेसमोर येऊन देखील मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सातत्यानं टाळाटाळ करत आहे. हे वेळ काढू धोरण अवलंबण्यापाठीमागं याच्या पाठीमागं कोण झारीतला शुक्राचार्य आहे या हा समाजाच्या आता ध्यानात आलेला असून मनोज जरांगे पाटील यांच्या जर प्रकृतीला काही धोका पोचला तर संपूर्ण मराठा समाज महाराष्ट्रात रस्त्यावर उतरेल आणि प्रचंड मोठा उद्रेक होईल आणि हा जनक्षोभ थांबवणं प्रशासनाला जिकिरीचं होऊन बसेल. आम्ही आज आमच्या सांगली जिल्ह्याच्या सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून आमच्या भावना जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पोहोचवलेल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना या निवेदनाद्वारे सांगितलं आहे की त्वरित प्रशासनाला आमच्या भावना कळवून प्रशासनाच्याकडून मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषण थांबवण्यासाठी त्वरित हालचाल व्हावी व मराठा समाजाला ज्या सातत्यानं तेरा महिने ज्या योग्य आणि न्याय मागण्यासाठी समाज संघर्ष करीत आहे त्या मागण्यांची दखल घ्यावी ही विनंती सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो आणि मनोजदादांच्या प्रकृतीची पुन्हा एकदा खबरदारी घेऊन शासनाने त्वरित हालचाल करावी अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा
लाख मराठा.
जय जिजाऊ. आज सांगली जिल्ह्यात सर्व मराठा समाजाच्या वतीनं आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे परत एकदा चार दिवसापूर्वी उपोषणाला बसले आहेत. गेल्या वेळेला सत्तेत असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आरक्षण दिलं म्हणून जो गुलाल उधळला, मात्र मराठा समाजाला नैराश्य परत एकदा मनात निर्माण झालं. मनोजदादांनी वेळोवेळी अनेक हैदराबाद गॅजेट असेल, सातारा असेल यांचा पाठपुरावा करूनसुद्धा त्याची अंमलबजावणी झाली नाही, म्हणून परत एकदा चार दिवसापूर्वी उपोषणाला बसले आहेत. त्यांची तब्येत आता खालावलेली आहे. याचा महाराष्ट्रभर उद्रेक होईल. सांगली जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांच्या वतीनं आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन त्यांना प्रशासनाला एक विनंती करण्यात आलेली आहे. समाजाची दखल प्रशासनानं घ्यावी आणि हा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा सर्व महाराष्ट्रातून याचा उद्रेक उठेल. त्यांच्या जीवाला बरं वाईट झालं तर त्याला सरकार जबाबदार राहील अशी आमची मागणी आहे. त्यामुळे येत्या दोन दिवसात त्यावर निर्णय व्हावा ही सर्व सांगली जिल्ह्यातील मराठा बांधवांच्या वतीनं मागणी आहे. जय जिजाऊ.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.